ते आम्हाला बघून ॲटलिस्ट ते मोटिवेट होतील की यस, ते करू शकतात तर आपण पण करू शकतो.
वेरी प्राउड कि मैं मेंटेनेंस गैंग में एक पार्ट हूँ उसका और ये लाइफ लाइन चलने में मेरा ज़्यादा नहीं तो भी एटलीस्ट 1% तो हाथ होगा ही.
पण रेल्वेने आम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी दिली की बाबा तुम्ही पण पोरांपेक्षा कमी नाही आहे करून, तर तुम्ही पण त्या गोष्टी करू शकतात. हे खूप चांगलं वाटलं की त्यांनी पण आम्हाला काहीतरी समजले करून आणि ही ऑपॉर्च्युनिटी दिली, तर त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद करते रेल्वेला.
हमारी संस्कृति जैसे पुरुष प्रधान संस्कृति है, तो महिलाओं को आगे आने का मौका बहुत कम मिलता है, परंतु रेलवे ने हमें ये अवसर प्रदान किया है, इसके लिए मैं उनका बहुत बहुत धन्यवाद करती हूँ.
आता मी 42 वर्षाची आहे, तरी पण मला एक मुलगा आहे 14 वर्षाचा आणि एवढ्या ह्याच्यात पण मी काम करते, तर दुसऱ्या मुलींना पण असं वाटेल की बाबा हे करू शकतात तर आपण का नाही.
और अच्छे से कर रहे हैं, हमें प्राउड फील है कि आगे और अच्छे कर सकते हैं.
नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. मुंबईची लाईफ लाईन म्हणजे लोकल रेल्वे सेवा. ही लोकल रेल्वे सेवा अविरतपणे चालू ठेवण्यासाठी आणि लाखो प्रवाशांचा प्रवास सुखकर होण्यासाठी या संपूर्ण व्यवस्थेच्या मागे एक व्यवस्था कार्यरत असते. ही व्यवस्था नेमकी कशी काम करते हे आपण यापूर्वी अनेकदा पाहिलेलं आहे. मात्र आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण आलेलो आहोत पश्चिम रेल्वेच्या महालक्ष्मी या सबस्टेशनवर. महालक्ष्मी या ठिकाणाची ख्याती तर आपण सर्वजण जाणतोच, मात्र या ठिकाणी या सबस्टेशनवर एक संपूर्णतः महिलांची टीम आहे जी या सबस्टेशनचं व्यवस्थापन करते. चला तर मग हे टेक्निकल काम नेमकं या महिला कसं पार पाडतात ते आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात.
माझं नाव स्नेहल मारुती हुलके आहे आणि मी इथे सिनियर सेक्शन इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. 2020 साली माझा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड थ्रू रेल्वेमध्ये मतलब पोस्टिंग झाली. त्यानंतर माझं एक वर्ष ट्रेनिंग झालं इकडे आणि त्यानंतर मला सीनियर ऑफिस म्हणजे DRM ऑफिसमध्ये मी कार्यरत होती 3 वर्ष. मग 2024मध्ये आमचं एक म्हणजे आमचे जे इमिडिएट DRM sir आहेत धीरज वर्मा सर आणि सिनियर सबर्बन MK Tiwari sir यांनी एक प्रोजेक्ट ठरवला की एक ऑल वुमन्स मेंटेनन्स टीम बनवायची. तर त्यामध्ये मी त्यांची इन्चार्ज आहे as a senior section engineer आणि 2000 21 नोव्हेंबर 2024 पासून आम्ही इकडे महालक्ष्मी ट्रॅक्शन सबस्टेशनला कार्यरत आहे. ते जे आमचं काम आहे ते आम्ही पॉवर सप्लाय जो आहे तो आम्ही ट्रेन चालवण्याकरता पॉवर सप्लाय लागतो तो आम्ही इकडनं देतो. तर आमचा जो सेक्शन आहे तो चर्चगेट टू विरार आहे आणि चर्चगेट टू विरारमध्ये आमचे 5 असे सबस्टेशन्स आहेत. त्यातलं एक हे आमचं महालक्ष्मी सबस्टेशन आहे, ज्याची फिडिंग आमची प्रभादेवी SP to Churchgate PP पर्यंत आहे. तर इथे आम्ही बेसिकली काय करतो की आमचा जो सप्लाय आहे तो टाटाकडनं येतो 110 kV, तो इकडनं आम्हाला सप्लाय येतो, ठीक आहे. तर तो सप्लाय आमचा इथे ट्रॅक्शन ट्रान्सफॉर्मर आहे, तो 110 kV supply जो आहे तो 25 kV मध्ये कन्वर्ट करून आम्ही ज्या OHE lines आहेत तिकडे ओव्हरहेड लाईन्स म्हणजे रेल्वे ट्रेनला आम्ही देतो. तर हा एक इम्पॉर्टंट म्हणजे पार्ट आहे की आमचा जो सप्लाय आहे तो अनइंटरप्टेड असला पाहिजे, त्यासाठी आमचं रेग्युलर मेंटेनन्स वर्क चालू असतं. जसं की मी म्हटलं की इथे जे आमचं काम आहे ते खूप हाय व्होल्टेजला आम्ही काम करतो, त्यामुळे इथे सेफ्टी घेणं आता आम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. तर आमच्या कामाची सुरुवात कशी होते की ॲज अ मी इन्चार्ज माझ्या टीमला सकाळी म्हणजे जेव्हा मॉर्निंग आमचं जेव्हा काम स्टार्ट होतं तेव्हा मी एक सेफ्टी काउन्सिलिंग करते की आज आम्हाला एक्झॅक्टली कुठे काम करायचं आहे, कसं काम करायचं आहे, जेणेकरून जे माझे ग्रुप मेंबर्स आहेत ते सगळे अलर्ट असू दे, की जेणेकरून आमचं जसं आता आम्ही एक शटडाऊन करतो आणि त्या पर्टिक्युलर इक्विपमेंटवर काम करतो तर चुकीने सुद्धा त्या बाकीच्या लाईव्ह लाईनवर जाऊ नये. जसं आम्हाला वर चढायचं असतं तर आम्हाला लॅडरची गरज पडते, ती लॅडर नेताना सुद्धा इतक्या केअरफुली आम्हाला न्यावी लागते की ती लाईव्ह लाईनवर जाऊ नये. तर आम्हाला सेफ्टी जी गोष्ट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आम्ही हेही एन्श्युअर करतो की ज्या सगळ्या ज्या माझ्या म्हणजे टीम मेंबर्स आहेत त्यांनी सेफ्टी इक्विपमेंट्स बरोबर घातलेत की नाही, जसं की safety helmet, safety shoes, safety jackets, because काही इक्विपमेंट्स वगैरे वर खालून म्हणजे वरून फॉल डाऊन झाले तर कोणाच्या डोक्याला लागू शकतात, तर हेल्मेट विअर करणं खूप आवश्यक आहे. तसंच जरी शटडाऊन असेल तरी थोडं इंडक्शन येतं, त्यामुळे शूज घालणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे की कोणाला शॉक लागू नये, कोणाला जीवावर म्हणजे हे होऊ नये म्हणून. जसं की म्हटलं की जेव्हा मी ट्रेनिंगला आले इथे तेव्हा मी हे नोटीस केलं की इथे सारं जे मेंटेनन्स वर्क आहे ते फक्त जेंट्सच करतात. तर आम्ही फक्त म्हणजे ट्रेनिंग केली तेव्हा बघितलं सगळीकडे जेंट्सच आहे. तर आणि पण जेव्हा आमची ही टीम बनली, आमची ही एक ऑल वुमन मेंटेनन्स टीम बनली, तर याच्यानंतर आता आमच्या नंतर जे पण कोणी रिक्रुटीज येतील, जे आपण मुली येतील, त्या जेव्हा ट्रेनिंगला जातील त्या आम्हाला बघतील की हां हे लोक काम करत आहात इथे. तर हे जे एक म्हणजे प्रोपोगंडा आहे की इतक्या हाय व्होल्टेजमध्ये कसं काम करायचं, काय काम करायचं, तर हे ते आम्हाला बघून ॲटलीस्ट ते मोटिवेट होतील की यस ते करू शकतात तर आपण पण करू शकतो.
मेरा नाम हेतल विनीत मनेरीकर है और मैं महालक्ष्मी सब स्टेशन में एज अ इलेक्ट्रिकल फिटर हूँ। श्री अनिल कृष्णा पटेल के सुपर गाइडेंस के अंदर हम लोगों ने सीखा लाइव लाइन में काम कैसे किया जाता है, क्योंकि पहले तो हमें पता ही नहीं था क्या है। तो जब हम लाइव लाइन में काम स्टार्ट करते हैं तो सुबह हमारा सेफ्टी काउंसलिंग होता है जो हमारे इंचार्ज करते हैं, और प्रिकॉशंस कैसे लेना है वहाँ पे जब काम करते वक्त तुम्हें आपस में किसी से बात नहीं करनी है, सिर्फ काम पे ध्यान देना है, क्योंकि आप देखोगे तो ये हाई रिस्क काम है, क्योंकि ये साइड पे हमारा 110 केवी और आप पीछे मेरे देखोगे तो इधर ट्रांसफार्मर है, तो ये ट्रांसफार्मर 110 केवी का 25,000 में कन्वर्ट करके OHE line को देता है, जहाँ पे रेल चल रही है आप देख रहे होगे। तो आप भी जानते हो मुंबई रेल जो है वो मुंबई की जान है, लाइफ लाइन है मुंबई की। हजारों लाखों लोगों उसमें ट्रैवल करते हैं, लेकिन सब ट्रैवल करना ही सबको दिखता है, बट उसके पीछे का मेंटेनेंस है, उसका पीछे काम क्या होता है वो शायद अभी तक किसी को पता नहीं है। लेकिन हमने अभी ये जाना है कि उसके पीछे क्या-क्या काम करना पड़ता है और वही मेंटेनेंस वर्क हम लोग यहाँ पे करते हैं। पहले हम भी ये सोचते थे कि महिलाएं हैं तो लाइक ऊपर चढ़ना और ऐसे काम करना, पकड़ पाना लेके ऊपर चढ़ के उसको टाइटनेस करना वगैरह, तो वो थोड़ा हम लोग को पहले डिफिकल्ट लग रहा था क्योंकि कभी किया ही नहीं था, हम लोग ऑफिस में ही थे तो we were not knowing के कैसे करना है। तो इतने अच्छे गाइडेंस में हम लोगों ने ये चीज़ सीखी और अभी आप हमें देखेंगे तो आपको हमारे फेस से हमको आपको लगेगा कि हम कितने फ्रेश है लाइक ऐसा काम करने के बाद भी। So it was a super difficult job but now we can able to do this. तो बाकी महिलाओं को मैं सिर्फ ये बोलना चाहूँगी कि कोई भी काम देख के पहले ये अपना मंतव्य मत बना लो कि ये काम हम नहीं कर पाएंगे, उसको पहले ट्राई करो, कोशिश करो और मैं इस बात की गारंटी देती हूँ कि आप पक्का वो काम कर पाओगे।
माझं नाव आहे रुमा तपन मिर्धा. मी रेल्वेमध्ये 2015मध्ये आली. माझं शिक्षण BSc IT केलं आहे मी. जसंच माझं शिक्षण झालं आहे तसंच मी या रेल्वेमध्ये जॉईनिंग झाली माझी. मी 2013मध्ये मी एक्झाम दिलं होतं, तर त्या एक्झाममध्ये माझं 3 वर्ष गेलं, तर त्याच्यामध्ये माझं ग्रॅज्युएशन पण कंप्लीट झालं. त्याचपुरती माझा जॉब आणि इथे मी जॉईनिंग झाली ॲज अ टेक्निशियनमध्ये. तर त्याच्यामध्ये मी आधी कंट्रोल सिस्टममध्ये होती, तेव्हा काम तिथे करायची. तर आमचे जे ऑफिसर होते त्यांनी माझी जे काही कॅलिब्रिटीज आहे आणि वर्किंग प्रोफाईल आणि म्हणजे जे काही माझे थोडे म्हणजे शिकण्याची हे आहे, म्हणजे ग्रास्पिंग हे आहे, ते मी बघितलं त्यांनी माझं आणि त्यांनी मला ह्याच्यामध्ये सिलेक्ट केलं ॲज अ वुमेन टीम्समध्ये. आणि जेवढे म्हणजे माझे मैत्रीण आहे, जे माझ्या सोबतचे आहेत वुमेन्स टीममध्ये, त्यांचे पण मला किती सेफ्टी मेजर प्रिकॉशन्स घेऊन म्हणजे त्यांच्यासोबत आपल्याला एकासोबत एक टीममध्ये काम करायचं आहे, तर ते सर्व बघून आम्हाला खूप असं म्हणजे खूप प्राऊड फील होतं आहे की पण रेल्वेने आम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी दिली की बाबा तुम्ही पण पोरांपेक्षा कमी नाही आहे करून, तर तुम्ही पण त्या गोष्टी करू शकतात. हे खूप चांगलं वाटलं की त्यांनी पण आम्हाला काहीतरी समजले करून आणि हे ऑपॉर्च्युनिटी दिली, तर त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद करते रेल्वेला.
मैं दीपाली सूरज गाड़ेकर, 2015 में मैं Western Railway में नियुक्ति हुई थी और अभी मैं लाइनमैन ग्रेड 1 के पद पर कार्यरत हूँ. इसके पहले मैं OHE department में थी और 2 महीने से हमारी लेडीज टीम बनाई गई है, जिसमें हमें ट्रेनिंग दी गई है और हम अभी इंडिविजुअली काम कर रहे हैं. और रेलवे में नियुक्त होने से पहले मैं हाउसवाइफ थी, मेरे 2 बच्चे थे, तो भी मैंने पढ़ाई करके रेलवे की तैयारी करके 2015 में आई हूँ. हमारी संस्कृति जैसे पुरुष प्रधान संस्कृति है, तो महिलाओं को आगे आने का मौका बहुत कम मिलता है, परंतु रेलवे ने हमें ये अवसर प्रदान किया है, इसके लिए मैं उनका बहुत बहुत धन्यवाद करती हूँ. और हमारी वजह से और आने वाली जो लड़कियाँ हैं उनका हौसला बढ़ेगा और लड़कियाँ भी आगे पुरुष जैसा काम कर सकती है.
मी चैताली कोळी. मी 2015मध्ये पश्चिम रेल्वेमध्ये भरती झाली. त्याच्यानंतर मी OHEमध्ये म्हणजे मेंटेनन्स, OHEच्या मेंटेनन्स तिथे काम करत होती. त्याच्यानंतर आमची एक महिला टीम बनवली. त्याच्यासाठी त्या लोकांनी मला म्हणजे निवड केली. त्यांना असं वाटलं की मी PSIमध्ये येऊन ते काम करण्यासाठी कॅपेबल आहे. तर त्यांनी मला इथे 2 महिने ट्रेनिंग दिली, कसं काम करायचं, कसं सेफ्टी घ्यायचं. 110 KVमध्ये आम्ही आता सध्या काम करत आहोत आणि आमची महिलांची एक टीम आहे, ती आम्ही म्हणजे इथे महिला सगळ्या एकमेकींचं म्हणजे आपली फॅमिली म्हणून एकमेकींना सपोर्ट करून कसं काम करायचं हे आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान काम करतो आहोत. आणि आम्हाला काम करताना पाहताना आता मी 42 वर्षाची आहे, तरी पण मला एक मुलगा आहे 14 वर्षाचा आणि एवढ्या ह्याच्यात पण मी काम करते, तर दुसऱ्या मुलींना पण असं वाटेल की बाबा हे करू शकतात तर आपण का नाही. आता सध्याच्या घडीमध्ये लेडीज पण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि आम्हाला बघून की दुसऱ्या मुली पण आहेत त्यांना इन्स्पिरेशन मिळेल की आपण पण पुढे होऊन हे काम केलं पाहिजे.
मेरा नाम है रेखा मंडल। मैं 2008 में लगी हूँ। 2008 से 2025 हो गई अभी। मैं पहले ओइची में थी, ओइची फील्ड में काम करती थी। ओइची फील्ड से फिर हमें यहाँ हमारे सर ने यहाँ हमें पोस्टिंग कर दिए हैं। हम यहाँ पे मेंटेनेंस करते हैं, CVCT के मेंटेनेंस करते हैं और अच्छे से कर रहे हैं। हमें प्राउड फील है कि आगे और अच्छे कर सकते हैं।
महालक्ष्मी मुंबईतील एक आदिशक्ती असणाऱ्या देवीचं स्थान. त्यामुळे अशा ठिकाणी पश्चिम रेल्वेच्या माध्यमातून महिला सशक्तीकरणासाठीचा एक उत्तम अध्याय या निमित्तानं पश्चिम रेल्वेनं घालून दिलेला आहे. या महिला आपण पाहिलं की किती आव्हानात्मक काम अत्यंत आत्मविश्वासानं पार पडताना दिसतात. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.